हाय हॅलो, कसे आहात सगळे? I hope सगळे मजेतच असाल. सो मस्त इव्हिनिंग झालेली आहे. माझी सुद्धा थोडीशी आवरावर सुरू आहे. राहूची जरा खेळणी वगैरे लावून ठेवतेय आणि आत्ता खेळणी ठेवायला बाहेर गेले होते. प्रचंड थंडी सुरू झालेली आहे. गेले दोन तीन दिवस तर खूप थंडी आहे आणि छान गार वारा सुटलाय. आणि या आमच्या ज्या या ज्या काचा आहेत ना, या इथे आमच्या ॲक्च्युली तुम्हाला एक दोन व्लॉगमध्ये मी सांगितलं असेल की आमच्या बरोबर मागे डोंगर आहे. सो इथे गारवा पटकन पकडतो. सो ह्या काचा इतक्या गार होतात. आत्ता सुद्धा मी इथे हात लावला तरी थंड आहे. आणि त्याच्यामुळे होतं काय, सगळं जरी बंद केलेलं असलं ना तरी ह्याचा गारवा असं सगळीकडे पसरतो. आणि सेम तसंच आमच्या बेडरूमच्या काचेला पण होतं. पण क्लायमेट एकदम मस्त झालेलं आहे आणि थंडीची वाट बघतच होतो, पण छान थंडी पडलेली आहे. आणि आमच्या या ज्या टाईल्स आहेत त्या सुद्धा प्रचंड गार होतात. आणि मला थोडंसं आहे, थोडं पायाला ना माझे पाय लगेच दुखतात. सो सगळ्यात आधी मी स्लीपर घालून येते. सो या आहेत माझ्या थंडीच्या स्लीपर्स. या मला वाटतं मागच्याच वर्षी आम्ही घेतल्या होत्या डी आय वाय मधनं. सो नंतर त्या पिशवीत बांधून ठेवल्या होत्या, पण आता परत जसं सांगितलं प्रचंड थंडी पडलेली आहे. सो या मी घालतीये. पायांना मस्त ऊब आलेली आहे आणि मला ना अशा थोड्याशा फ्लरी स्लीपर्स फार आवडतात. सो ह्या घातलेल्या आहे. आणि जसं तुम्हाला सांगितलं क्लायमेट एकदम मस्त झालेलं आहे थंडीचं. सो आमचं सगळ्यांचंच चालू आहे की थोडासा चहा पिऊया. आणि आज आम्हाला थोडासा असा हर्बल टी प्यावासा वाटतोय. सो आज मी तो हर्बल टी बनवणार आहे. आणि माझा कालचा व्लॉग तुम्ही बघितला असेल, ज्यात वॉशिंग मशीनवरती आम्हाला दोन गोष्टी फ्री मिळाल्या होत्या. सो त्यातली जी Keetle मिळाली होती ती आज मी हर्बल टीसाठी वापरणार आहे. मी सुद्धा फर्स्ट टाइमच यूज करणार आहे, तर म्हटलं तुमच्याबरोबर सुद्धा शेअर करूया. सो जो हर्बल टी आज मी बनवणार आहे त्याच्यासाठी मी ती Keetle वापरणार आहे. सो ही ती Keetle आहे. माझा कालचा व्लॉग तुम्ही बघितला असेल, वॉशिंग मशीनवरती आम्हाला Keetle आणि इस्त्री गिफ्ट मिळालं होतं. सो अनाईसा हर्बल टी करतेच आहे, तर म्हटलं या Keetleचं ओपनिंग करूया. आणि Keetle मोस्टली आपण जेव्हा टी आणि कॉफी बनवतो तेव्हा आपल्याला गरम पाणी लागतं, सो तेव्हा ही Keetle वापरली जाते. तर म्हटलं चला आज ह्यानेच आपण सुरुवात करूया. तर तुम्हाला सुद्धा दाखवते याचं फंक्शनिंग कसं आहे. मी सुद्धा फर्स्ट टाइमच करतेय, सो ते तुमच्याबरोबर सुद्धा शेअर करते.
सो अंकिता इथे आता केटलची तयारी करते आणि तिने काल अनबॉक्सिंग केलं नव्हतं. सो वायर्स वगैरे सगळं ती आता अनबॉक्सिंग तिने फायनली आता केलेलं आहे. आणि तोपर्यंत मी Green Tea काढून घेतो, ऑर्गॅनिक टी जो आमच्याकडे आहे. सो इथे तुम्ही बघू शकता हा तुलसी Green Tea आहे, lemon ginger flavour organic tea आहे. आणि आपल्या बऱ्याच जणांना माहिती असतील ह्याचे बेनिफिट्स बरेच असतात डायजेशनसाठी, त्याच्यानंतर सर्दी खोकल्यावरती पण हा खूप उपायकारक आहे. त्याच्यानंतर स्ट्रेस रिड्यूस करतो आणि बाकी पण इथे त्यांनी बेनिफिट्स दिलेले आहेत. सो या थंडीत मस्त आत्ता आम्ही केटलमध्ये पाणी गरम करून हा ऑर्गॅनिक टी आता ट्राय करणार आहोत. सो अंकिताची तयारी इथे झालेली आहे almost I guess.
Yes, so ही ती Keetle आहे आणि काल जसं तुम्हाला सांगितलं की मेन हे जे आहे ते खालचं लीड आहे आणि ते आपल्याला इथे प्लग इन करायचं आहे. आणि आता ही जी Keetle आहे त्यात आपल्याला आधी पाणी भरायचं आहे आणि मग ती Keetle या लीडवरती ठेवायची आहे. सो आता मी ती ओपन करतेय आणि आता इथे तुम्ही बघू शकता वॉटर लेवलसाठी त्यांनी इथे ऑप्शन्स दिलेले आहेत. सो ही आहे मॅक्झिमम लेवल आणि त्याच्या खाली मिनिमम आहे. आपण किती माणसं आहोत त्या अनुषंगाने आपल्याला ह्याच्यात पाणी घ्यायचं आहे. फक्त त्या मॅक्स लेवलच्या वर नाही घ्यायचं आहे, कारण पाणी बॉईल होतं त्याच्यामुळे ते बाहेर येऊ शकतं. सो त्या दोन लेवलमध्ये पाणी घ्यायचं आहे. सो मी सुद्धा आता आधी ह्याच्यात पाणी टाकतेय. आता हे एवढं पाणी आम्हाला इनफ आहे. सो मिनिममच्या थोडं वर मी इथे पाणी घेतलेलं आहे. सो आता पाणी झालेलं आहे, आपल्याला Keetle बंद करायची आहे आणि आता मेन ती ह्याच्यावरती ठेवायची आहे. आणि आता मी म-, पहिले इथे हा जो प्लग आहे मेन तो ऑन करणार आहे. त्याच्यानंतर इथे हा स्विच आहे तो मी ऑन केलेला आहे आणि आता इथे तुम्ही बघू शकता हे इंडिकेटर आहे की पाणी बॉईल व्हायला आता इथे सुरुवात होणार आहे. हे इंडिकेटर ऑटोमॅटिक स्विच ऑफ होतं, सो आपल्याला कळतं की आपलं पाणी हे बॉईल झालेलं आहे. सो पाणी बॉईल करायला ठेवलेलं आहे आणि not only T किंवा कॉफी, आपण आता जरा थंडीचे दिवस आहेत, गरम पाणी पितो, अ, किंवा लहान मुलं आहेत आपल्याकडे, क-, मग आपल्याला पटकन त्यांना कधी गरम पाणी द्यायचं असेल, मध पाणी देतो, कधी कोणाला सर्दी खोकला झाला असेल तर पटकन आपण ह्याचा यूज करून ते करू शकतो. सो छान युजफुल आहे. आणि आता तुम्ही इथे बघू शकता बॉइलिंगचा आवाज येतोय.
आणि इथे तुम्ही बघू शकता वाफ येते. आपण जेव्हा पाणी बॉईल करतो तेव्हा जशी वाफ येते तशीच इथे सुद्धा वाफ येते. आणि आता इथे स्विच बंद झालेला आहे, आपलं पाणी बॉईल झालेलं आहे. आणि हार्डली मी मला वाटतं दोन ते तीन मिनटं फक्त पाणी बॉईल करायला ठेवलं होतं. सो युजफुल आहे. गॅसवरती आपण कधीतरी एक पाच एक मिनटं पाणी ठेवतो बॉईल करायला, पण पटकन इथे स्विच ऑन करून ठेवलं की पाणी ऑटोमॅटिक बॉईल होतंय. सो आता पटकन टी करते आधी. आणि आता जसं तुम्हाला पुष्करने सांगितलं की Green Tea, सो हे तुलसी Green Tea आम्ही यूज करतो. सो आता सगळ्यात आधी कपमध्ये आपल्याला ही जी बॅग आहे ती ठेवायची आहे. पाणी मस्त गरम झालेलं आहे. सो ही बॅग अशी इथे ठेवायची आहे. आणि आता जे पाणी आपलं केटलमध्ये गरम झालंय ते त्यात आपल्याला टाकायचं आहे. आता त्या ज्या टी बॅग्स आहेत त्या आपण गरम पाण्यात टाकलेल्या आहेत आणि वरनं असं थोडंसं झाकून ठेवायचंय एक तीन ते पाच मिनटं, आणि नंतर ते काढून आपल्याला त्या थोड्याशा अशा डीप डीप करायचं आहे. सो तीन ते पाच मिनटं झालेली आहेत. आता आपल्याला जे आपण झाकून ठेवलं होतं ते काढायचं आहे. आणि आता आपल्याला थोडंसं हे असं डीप डीप करून घ्यायचंय. जर कोणाला ह्याच्यात मध हवं असेल तरी तुम्ही घालू शकता. सो मस्त गरम गरम Green Tea तयार झालेला आहे आणि थंडीच्या दिवसात चहा प्यायला मस्त वाटतं. Green Tea असू दे किंवा आपला नॉर्मल चहा असू दे. आणि त्याच्या निमित्ताने आज Kettleचं ओपनिंगसुद्धा झालेलं आहे. आणि त्या Kettleचा मेन यूज मला खूप आवडला, ते म्हणजे पाण्याचा जो बॉइलिंग पॉईंट असतो तो लवकर येतो. कारण हार्डली मी दोन मिनटं फक्त ती Keetle लावली होती, त्यात मस्त पाणी बॉईल झालं होतं ॲज कम्पेअर टू गॅस. कारण गॅसवरती पाणी बॉईल व्हायला साधारण एक पाच मिनटं लागतात. सो मस्त युजफुल आहे. आणि आता मस्त गरम गरम Green Tea पिऊन घेतो.
सो मस्त हर्बल टी पिऊन झालेला आहे आणि आता पुढची कामं, सो कपड्यांच्या घड्या करत होते आणि मला आठवलं की काल इस्त्रीसुद्धा मिळालेली आहे. सो थोड्याशा कपड्यांना इस्त्रीसुद्धा करून बघते. सो त्याचासुद्धा रिव्ह्यू तुम्हाला देणार आहे, कारण मी सुद्धा ती इस्त्री फर्स्ट टाईम वापरणार आहे. माझ्याकडे ऑलरेडी एक आहे पण ही नवीन आहे, सो म्हटलं ती सुद्धा यूज करून बघूया. तर ही ती इस्त्री आहे जी काल वॉशिंग मशीन बरोबर मिळाली होती, बजाज कंपनीची आहे. सो ती ओपन करतेय आणि पटकन कपडे इस्त्री करून घेतेय. आणि हो, आता मी ट्रायल म्हणून ही इस्त्री करणार आहे. आणि आमच्याकडे आधी एक इस्त्रीचा स्टँड होता ज्याच्यावरती कपडे ठेवून आम्ही प्रॉपर इस्त्री करायचो, पण तो आता नाही आहे आणि आज ट्रायलच करते. सो मी नॉर्मल बेडवरती करणार आहे आणि जर जनरल मी जेव्हा जेव्हा करते तेव्हा एक जाड चादर घालून त्याच्यावरती मी कपडे इस्त्री करते, पण आज जरा ट्रायलच करणार आहे तर पटकन बेडवरती करून घेते. तर राहूचा शर्ट इस्त्री करून झालेला आहे आणि जसं तुम्हाला मी काल सांगितलं होतं की त्या इस्त्रीमध्ये ऑटोमॅटिक पाण्याचं फंक्शन नाही आहे, तुम्हाला हाताने ते करायला लागतं. सो मी पहिले स्प्रेने सगळीकडे पाणी मारून घेतलं होतं आणि इस्त्रीवरती मी कॉटन हा प्रोग्राम सिलेक्ट केला होता, कारण राहूचा शर्ट कॉटनचा आहे. आणि मग नंतर तुमचा कपडा ज्या मटेरियलचा असेल त्यानुसार तुम्हाला तो प्रोग्राम सेट करायचा आहे. तर अशा प्रकारे राहूचा शर्ट झालेला आहे. आता बाकी अजून एक दोन कपडे आहेत ते पटकन इस्त्री करून घेते.
अशा प्रकारे राहूचा शर्ट आणि माझे दोन टॉप्स मी एक ट्रायल म्हणून इस्त्री करून बघितलेत आणि मस्त इस्त्री झालेली आहे, स्मूथ आहे करायला. सो हे बजाजची ही इस्त्री मला फार आवडलेली आहे. आणि मगाशी आपण इलेक्ट्रिक Keetle बघितली, ती सुद्धा मला फार आवडलेली आहे. डेली रुटीनमध्ये खूप युजफुल आहे. अशा प्रकारे वॉशिंग मशीन बरोबर दोन अजून इलेक्ट्रिक प्रोडक्ट आमच्याकडे ॲड झालेली आहेत.